नमस्कार. आराधना लोककलेच्या यूट्यूब चॅनेलवर मी दशावतारी स्त्री कलाकार
सुधीर तांडेल
सुधीर तांडेल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रो, आजपर्यंत या माझ्या चॅनेलवर तुम्ही कोकणातील लोककला, पारंपरिक कला तसेच पारंपरिक प्रथा यांचे व्हिडिओ पाहिलात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. आत्ता तुम्ही जे गणेश दर्शन घेत आहात ते आपल्या कोकणातील सर्वात प्रथम जो सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला त्या गणपती बाप्पा आणि त्याच गणपती बाप्पाचं तुम्ही दर्शन घेत आहात. आज 2025 सुरू आहे आणि मी सुद्धा प्रथमच यावर्षी त्या बाप्पाचं दर्शन घेतलं. मित्र हो, लोकमान्य टिळकांनी जनजागृतीच्या उद्देशाने सन 1894मध्ये महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. लोकमान्य टिळकांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सावंतवाडी शहरात सालईवाडा येथे कैलासवासी विष्णुशेठ सापळे व कैलासवासी सीताराम शेठ बांदेकर यांनी सन 1906मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापन केले. या मंडळामध्ये केशव विष्णू सापळे, राजाराम बांदेकर, राजाराम सापळे, गोविंद विनोडकर, गोविंद मिशाळ, गोपाळ कद्रेकर, बाळकृष्ण पेडणेकर, शांताराम गोवेकर, आबा तळवणेकर, यशवंत सापळे ही तेव्हा तरुण मंडळी होती, पण हे आता सर्व स्वर्गीय आहेत. या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सापळे कुटुंबियांच्या वास्तूमध्ये कोकण भागातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. संस्थानिक कालखंडामध्ये सालईवाडा येथील श्री विष्णुशेठ सापळे, कैलासवासी सीताराम शेठ बांदेकर हे संस्थांचे मोदी होते. त्यांच्या प्रयत्नांनी या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी दरबारातून सर्व साहित्य पुरविले जात असे. तसेच श्री गणेश मूर्तीच्या विसर्जन मिरवणुकीसाठी पालखी, शृंगारलेले घोडे, वाद्यवृंद, भोई पुरवले जात असत. श्रीच्या मूर्तीची वैभवशाली विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहत असत. सावंतवाडी संस्थानचे महाराज श्रीमंत बापूसाहेब महाराज श्रीचे दर्शनासाठी आवर्जून येत असत. सालईवाड्यातील मंडळींना ही तर एक पर्वणीच होती. त्या काळी सालईवाड्यातील तरुण मंडळींच्या बरोबरीने महिलाही गणेशोत्सवाचे कार्यक्रमाचे भाग घेत असत. कोकणातील हा पहिला गणेशोत्सव असल्यामुळे सावंतवाडी शहराचे हे भूषणच होते. सन 1940 ते सन 1950 या कालखंडामध्ये श्री सी the Padte उर्फ दादा, श्री अण्णा सावंत, श्री भास्कर निखारगे, श्री गुंडू बांदेकर, श्री सखाराम चौकेकर, श्री श्याम चिंगळे, श्री दत्ता वेंगुर्लेकर, श्री भाऊ सापळे, श्री तात्या सापळे, श्री आगा, श्री मोतीराम नार्वेकर, श्री पांडुरंग ठाकूर, श्री काशीनाथ कुडतरकर, श्री दादा भोसले, श्री आबा पेडणेकर, श्री जगन्नाथ व विश्वनाथ तळेकर या तरुणांनी मंडळातील ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली या सार्वजनिक गणेशोत्सवाची जबाबदारी सांभाळली. या काळात स्वातंत्र्य लढ्याने उग्र स्वरूप धारण केले होते. त्यामुळे गणेशोत्सवाचे प्रत्येक कार्यक्रमातून जनजागृतीचे काम या तरुण मंडळींनी केले. या काळात भजन, कीर्तन, प्रवचन, मान्यवरांची भाषणे इत्यादी कार्यक्रमाबरोबरच नाट्ये, महिलांसाठी व मुलांसाठी विविध स्पर्धा इत्यादी कार्यक्रमांचा अंतर्भाव गणेशोत्सवामध्ये झाला. वरील तरुण मित्रमंडळी सालईवाड्यातील त्यांच्याबरोबरच सौ मंजुळा नाटेकर, सौ माई पडते, हंसा, सुधा बांदेकर, सुशीला व यमुना सापळे, मालिनी आजगावकर, प्रभावती गोवेकर या महिला व मुली महिलांच्या कार्यक्रमांचे आयोजन करत असत. या कालखंडामध्ये गणपतीची आकर्षक मूर्ती तयार करणे व गणपतीपुढील सजावट करण्याचीही जबाबदारी कैलासवासी आबा पेडणेकर यांनी सांभाळली होती. दर आठवड्याला सजावटीमध्ये बदल होत होता. त्यामुळे शहरामध्ये या गणेशोत्सवाचे आकर्षण मोठे होते. या काळात साफसफाई, दिवाबत्ती या महत्त्वाच्या बाबी श्री मंगेश बांदेकर कुटुंबियांनी सांभाळल्या होत्या. सन 1951 ते 1980 या कालखंडामध्ये मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी श्री सी the Padte यांनी सांभाळली व मंडळामध्ये त्यावेळची तरुण मंडळी श्री मंगेश बांदेकर, नाना सापळे, भास्कर बांदेकर, अशोक बांदेकर, अण्णा पडते, गुरुदास पेडणेकर, काका गोवेकर, काका सापळे, कांता पडते, अशोक पडते, सुभाष पडते, आपा बांदेकर, नाथा नाटेकर, मनोहर बांदेकर हे होते. हा स्वातंत्र्य प्राप्तीनंतरचा कालखंड अत्यंत उत्साहाचा व आनंदाचा असा कालखंड होता. त्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सवाचे सर्व कार्यक्रमामधून तो प्रतीत होत होता. या काळात सालईवाड्यातील तरुणांनी गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला. भजन, कीर्तन, प्रवचन, मान्यवरांची भाषणे इत्यादी कार्यक्रमातून उत्सव व आनंद ओसंडून जात होता. सन 1960 ते 70 या कालावधीमध्ये सालईवाड्यातील सर्व महिलांना एकत्र आणण्याचे काम शालिनी नाटेकर व लता पेडणेकर यांनी केले. महिलांच्या व मुलांच्या विविध स्पर्धा, हळदी कुंकू इत्यादी कार्यक्रम धूमधडाक्यात साजरे केले. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन शालिनी नाटेकर व त्यानंतर लता पेडणेकर ही करत होती. सन 1970 पासून ही जबाबदारी श्रीमती कमलाताई विरनोडकर यांनी समर्थपणे सांभाळली. त्यांनी महिलांची भजने, विविध स्पर्धा, हळदी कुंकू, मुलांच्या विविध स्पर्धा इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन केलेले होते. विशेष म्हणजे मुलांच्या स्पर्धांची बक्षीस त्यांनी स्वतः दिलेली आहेत.
सन 1981 ते सन 1990 या कालखंडामध्ये सालईवाड्यातील उत्साही तरुण श्री अमरनाथ सावंत व श्री राजास्वार यांना मंडळामध्ये सामावून घेण्यात आले व श्री गणेशाची आणि गणेश उत्सवाची सर्व जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. कार्यक्रमासाठी लागणारा निधी गोळा करणे, कार्यक्रमाचे आयोजन करणे, मूर्तीपुढील सजावट करणे, श्री सत्यनारायणाची महापूजा करणे व श्री मूर्तीची शहरातून भव्य विसर्जन मिरवणूक काढणे ही सर्व कामे या दोघांनी इतर तरुण मंडळीच्या सहकार्याने उत्साहाने पार पाडली. श्री अमरनाथ सावंत यांनी या काळात उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. सापळे कुटुंबियांच्या ज्या वास्तूमध्ये हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला ती संपूर्ण वास्तू जमिनीसह सर्व सन 1990मध्ये श्रीमती राधाबाई केशव सापळे यांनी त्यांचे पती कैलासवासी केशव विष्णू सापळे यांच्या स्मरणार्थ मंडळाच्या स्वाधीन करण्याचा निर्णय घेतला. श्री नाना सापळे यांनी सालईवाड्यातील मान्यवर सर्वश्री दादा सोडणकर, तात्या नेवगी, तुकाराम बांदेकर, श्रीमती कमलाताई विरनोडकर, आबा बोंद्रे, रमेश महाडेश्वर तसेच मंडळाचे सदस्य सर्वश्री दादा पडते, अशोक बांदेकर, गुरुदास पेडणेकर, राजा स्वार, अमरनाथ सावंत, सल्लागार म्हणून ॲड दीपक नेवगी यांची बैठक घेऊन सापळे कुटुंबियांचा हा निर्णय सांगितला. याच बैठकीत मंडळाची पुनर्रचना करण्यात आली. मंडळाची निस्सर नोंदणी करणे व मंडळाची जमीन वास्तू बांधण्याचाही निर्णय याच बैठकीत घेण्यात आला. दरम्यान दिनांक 12 जानेवारी 1990 रोजी श्री नाना सापळे यांनी सापळे कुटुंबियांच्या वतीने त्यांची मालकीची वास्तू बक्षीसपत्राने मंडळाकडे सुपूर्द केली. मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था 1950 चे कलम 18 अन्वये दिनांक 23 जानेवारी 1990 रोजी मंडळाची रीतसर नोंदणी झाली. नोंदणीकृत मंडळाचे सदस्य मी आता तुम्हाला सांगणार आहे. श्री सीताराम दत्ताराम पडते अध्यक्ष, श्री लक्ष्मण केशव सापळे उपाध्यक्ष, श्री तुकाराम शांताराम बांदेकर खजिनदार, श्री चंद्रकांत तातोबा बोंद्रे सचिव, श्रीमती कमल गोविंद विरनोडकर सहसचिव आणि आता खाली आहेत ते सदस्य श्री नारायण महाडेश्वर, श्री अशोक विठ्ठल बांदेकर, श्री नारायण भिकाजी चोडणकर, श्री दत्ताराम रामकृष्ण नेवगी, श्री अमरनाथ रामचंद्र सावंत भोसले, श्री राजाराम मोतीराम स्वार आणि सल्लागार दीपक दत्ताराम नेवगी.
विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सापळे कुटुंबियापैकी एक कोल्हापूरचे श्री कमलाकर लक्ष्मण सापळे व त्यांची पत्नी सौ कुमुदिनी कमलाकर सापळे यांनी मंडळाच्या नवीन वास्तूसाठी 50,000ची देणगी दिली. तसेच संस्थापक सदस्य मिशाळ कुटुंबियापैकी श्री श्रीधर गोविंद मिशाळ यांनी रुपये 25,000ची देणगी दिली. श्री गुरुदास पेडणेकर यांनी त्यांचे वडील कैलासवासी यशवंत पेडणेकर यांच्या स्मरणार्थ खोल्यांसाठी आवश्यक जमीन मंडळाकडे सुपूर्द केली. मंडळाची नवीन वास्तूसाठी मंडळातील सदस्यांनी प्रत्येकी 1,111ची देणगी आणि 6 देणगी दिली. सालईवाड्यातील व सावंतवाड्यातील गणेश भक्तांनी उत्स्फूर्तपणे या नवीन वास्तूच्या बांधकामासाठी निधी आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आजपर्यंत उपलब्ध करून दिलेला आहे. नवीन वास्तूच्या बांधकामासाठी मंडळाचे सदस्य दादा चुर्णेकर, तुकाराम बांदेकर, अशोक बांदेकर यांची बांधकाम समिती म्हणून नियुक्ती करण्यात आली. या समितीने अतिशय मेहनत घेऊन मंडळाच्या नवीन वास्तूचे बांधकाम केले. ही नवीन वास्तू उभी करण्यासाठी मंडळातील प्रत्येक सदस्याचा मोठा वाटा आहे. 1995 ते 2005 या दशकामध्ये आजपर्यंत हा गणेशोत्सव स्वतःच्या वास्तूमध्ये साजरा होत आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या गणेशोत्सवामध्ये 21 दिवसांचे पूजन व भजनाची जबाबदारी सालईवाड्यातील गणेश भक्तांनी स्वच्छेने स्वीकारलेली आहे. सालईवाड्यातील सर्व तरुणांनी या गणेशोत्सवाची वैभवशाली परंपरा जोपासली आहे. निधी गोळा करणे, सजावट करणे, कार्यक्रमांचे आयोजन करणे, सत्यनारायण महापूजा करणे, महाप्रसाद, श्रीच्या मूर्तींचे वैभवशाली भव्य मिरवणूक काढणे ही जबाबदारी मंडळाचे तरुण सदस्य जी श्री स्वार म्हणजे श्री राजा स्वार, अमरनाथ सावंत, बाळ नार्वेकर, अभय नेवगे यांच्यावर सोपवण्यात आली होती. उत्सव समितीच्या अध्यक्षपदी जबाबदार राजा स्वार आणि यांनी सांभाळली. मंडळाचे सदस्य तसेच मंडळाचे अध्यक्ष व ज्येष्ठ सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व अगदी भक्तिभावाने कार्यक्रम पार पाडत आहे. एक गणेश भक्त श्री रमेश पेडणेकर यांनी सजावटीचे साहित्य श्रीच्या चरणी अर्पण केलेले आहे. 2003 पासून श्रीमती कमलाताई विरनोडकर यांनी इतर महिलांना संघटित करून गणेशोत्सवामध्ये महिलांचे व मुलांचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यास सुरुवात केलेली आहे. सर्व महिलांची सायंकाळी आरती विशेष कार्यक्रम सुरू केला आहे व या कार्यक्रमात महिलांसाठी महिलांना एक पर्वणीच आहे. शतक महोत्सवी गणेशोत्सवाचे निमित्ताने सर्व महिलांच्या देणगीतून श्रींना चांदीची छत्री अर्पण करण्याचा गौरवशाली कार्यक्रम 13/9/2005 रोजी झाला. या कार्यक्रमाचे आयोजन सौ विनीता चोडणकर इतर महिलांनी केलेले होते. उत्सव समिती व अध्यक्षपद श्री अमरनाथ सावंत, श्री राजा स्वार, श्री अभय नेवगी, बाळ नार्वेकर यांनी सालईवाडा मित्रमंडळ व युवाई यांचे सहकार्याने धुरा यशस्वीपणे सांभाळत आहेत. त्याचप्रमाणे वर्षभर हॉलची देखरेख व इतर होणाऱ्या कार्यक्रमाची जबाबदारी श्री आबा पडते यांनी यशस्वीपणे पार पाडलेली आहे, सांभाळीत आहेत. मित्र हो, आत्तापर्यंत हे जे तुम्ही सर्व ऐकलात 13/9/2005 पर्यंत, आज 2025 मी श्रींचं दर्शन घेतलं, गणेशाचं दर्शन घेतलं. आजही हा गणेशोत्सव अगदी दिमाखात चालू आहे, भक्तिभावाने चालू आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा कधी वेळ मिळाला तर चतुर्थी आणि या चतुर्थीच्या दिवसात सावंतवाडी सालईवाडा येथे या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. तुमची मनोकामना निश्चितच पूर्ण होतील. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. माझ्याकडून चुकून जर काही एखादा शब्द चुकीचा गेला असेल, शब्दांचा उच्चार चुकला असेल, कुठंतरी आणखी काय माझ्याकडून चूक घडली असेल तर सर्वांनी मला क्षमा करा. आणि पुन्हा एकदा जय गणेश, जय मोरया, गणपती बाप्पा मोरया. आराधना लोककलेच्या यूट्यूब चॅनलला कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.